विकास पाटील म्हणून ग्रामसेवक आहे हा पातोराचा राहणार आहे ह्यांचं ओळख सचिन गु गु घुमाल म्हणून एक माणसं सिंचलीचं राहणार आहे माणसं क्रिकेट के केल खेळत असताना त्यांचं जा ओळख झालं होतं सचिन धुमालांनी हा ग्रामसेवकाला सांगितलं की तुम्ही जरी पैसे आणला दोन तीन तासात म्हणजे त्यांनी तिप्पट करणार एक लाखाला तीन लाख होईल ला असे त्यांनी अमिष दाखवले होते त्यांनी विकास पाटलांनी कालच्या दिवशीच त्यांचा कोऑपरेटिव्ह सोसायटीमधून सोळा लाख काढला आणि ते जलगावात आणलं हा धुमालनी जळगाव रेल्वे स्टेशनकडं नेला आणि सांगितलं की म्हणजे ही जे काय सोलाला माझ्या हँडओवर करा आणि त्यांच्यासमोरच दुसरा एक निलेश म्हणून माणसाला बॅ बॅग हँडओवर केला आणि थोडं पुढे गेल्यानंतर तीन पोलिस गणवेशात तीन माणसाला आणि ते समोरचं माणसं आहिरे म्हणून त्याला पकडून त्यांच्यासमोरच घेऊन गेलं आणि नंतर घेऊन गेल्यानंतर हा धुमालने हा ग्रामसेवकाला सांगितलं की पोलीस आता पकडून गेलेलं आहे म्हणजे ही जे पैसे मिळणार नाही जर पोलिसांकडे जर तक्रार करत असं करायला गेलं की कारवाई आपल्यावरती पण होऊ शकल चला आपण आता काय करायचं नाही आहे असं त्यांना थोडीफार धमकी देण्यासारखं सांगितलेले होते तरी देखील हा ग्रामसेवक एस पी ऑफिसला के अप्रोच केलं अप्रोच केल्यानंतर पूर्ण विषय आम्ही चौकशी गेल्यानंतर हे सर्व विषय एक पोलिस नाईक योगेश शिल्के म्हणून ह्या माणसाचं मास्टर माइंड आहे ह्यांनीच म्हणजे पूर्ण नियोजन आणि पूर्ण कट रचलं होत्या हे समजलेलं आहे हे तीन कॉन्स्टेबल जे कोणी तिथं येऊन म्हणजे पैसे आणि त्या माणसाला घेऊन गेलं तिने आमच्याकडचं नियुक्ती असलेलं कॉन्स्टे पोलीस आहे एक योगेश शेल्के एक ग्रेड पी एस आय मेढे आणि पोलिस नायक दिनेश भोये असं तीन कर्मचारी आणि त्याच्यासोबत दोन आरोपी आहे जे सचिन धुमाल आणि अहिरे uh, असं पाचशे आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं सोळा लाख रुपयांचं जप्त देखील करण्यात आलेलं आहे